नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आज जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला वाचन संस्कृतीचा विचार करताना वाचकांची संख्या वाढविण्यासाठी उत्कर्ष वाचनालयाने पुस्तक आपल्या दारी, कवी संमेलन व दिवाळी अंक उत्सव योजना असे अनेक उपक्रम राबवले. असे अनेक उपक्रम राबवले खरे, परंतु भ्रमणध्वनी, दूरदर्शन संचाची संख्या वाढत गेल्याने कित्येक आजीवन असलेल्या सभासदांनी सुद्धा वाचनालयाकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र दिसून येत आहे. विशेषतः मराठी भाषेचा विचार करताना मराठी साहित्यिक, अभिनेते, दिग्दर्शक, प्रकाशक, मराठी संगीतकार, साहित्य संस्था, मराठी शिक्षण संस्था व मराठी भाषा, साहित्य, संस्कृती यामध्ये काम करणाऱ्या सर्वांची जबाबदारी फक्त मराठी भाषेचे वैभव वाढविणे एवढीच नाही, तर शासनाकडून वाचनालयासाठी कोट्यवधीचा खर्च केला जातो. मात्र नागरिकांचे वाचनाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शासनाचा मुख्य उद्देश साध्य होताना दिसून येत नाही. त्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी यंदाच्या वर्षाअखेरीस आपल्या पसंतीचे पुस्तक एक तास पुस्तकप्रेमी तरुणांसाठी यंदा पुस्तक वाचनासाठी रीडिंग पार्टीचे आयोजन करण्यात आले. सोलापूरच्या नागरिकांना वर्षाअखेरीस रीडिंग पार्टीचे आयोजनाचा लाभ घ्यावा असे आवाहन उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाचे सचिव गोपीकृष्णा तुकाराम वड्डेपल्ली यांनी केले. सदर उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाचा पत्ता कर्णिकनगर, पत्राशेड, सोलापूर या ठिकाणी आहे.
आणि रीडिंग पार्टीचा आनंद घेतला, त्याबद्दल सर्व वाचकांचे मी वाचनालयाच्या वतीने आभार मानतो आहे आणि असंच सहकार्य तुमचं वाचनालयाशी राहू द्या. आज प्रसारमाध्यमांच्या या काळात.
आणि महाबळेश्वर सैल म्हणून एक आहेत, त्यांचं तांडव म्हणून एक पुस्तक, काही बरीचशी पुस्तकं आहेत वाचत. जन्माला यावं तर वाचाल तर वाचाल काय, हे वाचण्यामुळे काय होतं की तुम्हाला ओव्हरऑल नॉलेज मिळतं, की आपलं व्यवहार ज्ञान पण शिकायला मिळतात. ग्रंथ हेच गुरु असतात. तुम्ही शे दे पसारकर म्हणून आहेत, त्यांच्यामध्ये उपनिषदावरचं त्यांचं भाष्य वाचा तुम्ही, आणि अभ्यंकर म्हणून आहेत त्यांचं ज्ञानेश्वरीवरचं तुम्ही भाष्य वाचा. एकेका लेखकांचं चांगले विचार, चांगले हे घे आत्मसात करण्यासारखे. आता तुम्ही ग्रंथावली म्हणून आहे, ग्रंथावली विवेकानंदाच्या विचारधारेवरच आहे. तुम्ही ग्रंथावली जर एक ग्रंथ जर त्याचे खंड आहेत, एक जर ग्रंथ घेतला ना तुम्ही, तुम्ही हातातून सोडू शकत नाही.